Beed citizen live update.
Beed शहरातील अंकुश नगर परिसरात आज दुपारी दोन सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास एका तरुणाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे गेल्या काही दिवसांपासून शांत असलेल्या बीड शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचं नाव हर्षद तुळशीदास तुषार शिंदे, वय अंदाजे तीस ते पस्तीस वर्ष असून तो धानोरा रोड येथील हाऊसिंग कॉलनीचा रहिवासी आहे. हर्षद शिंदे हा बीड नगर परिषदेत प्लंबर म्हणून काम करत असल्याची माहिती आहे. प्राथमिक माहितीनुसार अज्ञात व्यक्तीने त्याच्यावर दोन वेळा गोळीबार केलाय. गंभीर जखमी अवस्थेत तो खाली कोसळल्यानंतरही हल्लेखोराने धारदार शस्त्राने तोंडावर वार केल्याचं सांगितलं जात आहे. या हल्ल्यात त्याचा जागीच मृत्यू झाला असून घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण बांगर आणि टीम तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. तसेच अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर व उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा पवार यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. दरम्यान खून कोणी व कोणत्या कारणामुळे केला याबाबत अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाही. पोलिसांकडून घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. घटनेनंतर परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. या घटनेमुळे बीड शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.